नमस्कार, Nature care fertiliser विटा, मी सुधीर मगदुम, सोलापूर विभाग. आज आपण राजशेखर गांधी, राहणार वाखरी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या साधारण 18 एकर डाळिंबीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. आपण साधारण 16 ऑगस्ट 2024 रोजी आपण ह्या डाळिंबीच्या प्लॉटसाठी प्रति झाड ग्रीन हार्वेस्ट स्पेशल 1 किलो, सारथी पावडर 500 ग्रॅम, परत फॉस्प्रोप्रोम साधारण एक 100 ग्रॅम, न्यूट्रिविन 50 ग्रॅम ह्याप्रमाणे आपण एक महिन्यापूर्वी ह्याला आपण डोस दिला होता आणि ड्रीप पण आपण सुपरवरा वगैरे पण दिलेला आहे. कळीचा प्रॉब्लेम होता ह्यासाठी, ह्या डाळिंबीच्या प्लॉटसाठी. तर कळीची आजची आज साधारण एक महिना झालेला आहे. आज साधारण 13 ऑगस्ट 2024, हे 13 सप्टेंबर 2024. आजची परिस्थिती अशी आहे की कळी फुल पूर्ण लागलेली आहे व्यवस्थित. आपले राजशेखर गांधी यांच्या शेतातले हे मॅनेजर आहेत, नियोजन सगळे हे बघतात. नमस्कार कांबळे साहेब.
नमस्कार.
आपण नेचर केअर फर्टिलायझरचे जे काय उत्पन्न आपण वापरले आहेत त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
रिझल्ट काय नाही, रिझल्ट एक नंबर आहे त्याचा. सगळे खत आम्ही देताना पण व्यवस्थित सगळे खत दिले, त्यामुळे आम्हाला रिझल्ट एक नंबर आलेला आहे. कळी काय वाटत नव्हती, जेवढी कळी येईल अशी वाटतच नव्हती. कळी एक नंबर लागली आहे.
बरं बरं साधारण पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे नायट्रोजनचं प्रमाण त्या झाडामध्ये जास्त वाढलं होतं. नायट्रोजनचं लेवल जर डाळिंबीच्या झाडामध्ये वाढली तर कळी कळी निघण्याचं प्रमाण कमी कमी होतं नायट्रोजन लेवल वाढल्यामुळं. तर नायट्रोजनचं लेवल कमी होण्यासाठी आपण डाळिंबीच्या झाडासाठी पृथ्वी रिच 0-24-24 साधारण 200 लिटर पाण्यासाठी आपण साधारण 400 मिली 0-24-24, पृथ्वी रिच 0-24-24, फॉलिक्युअर साधारण 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली, Z78 साधारण 500 ग्रॅम आणि नायट्रोजनची लेवल पचण्यासाठी पोटॅशियम मॉलिब्डेनम साधारण 200 लिटर पाण्यासाठी 50 ग्रॅम ह्या ह्या स्प्रेचा वापर करून हा स्प्रे आपण ह्याला दिला होता. त्या स्प्रेचा बी हा परिणाम झालेला आहे आणि नेचर केअर फर्टिलायझरचे आपण खतं जे वापरले आहेत त्याचाही परिणाम झालेला आहे. आज परिस्थिती बघताय, झाड पूर्ण कळीनं लकडून गेलेलं आहे. पूर्ण समाधानी आहे तुम्ही त्या नेचर केअरच्या उत्पादनावर?
हो, पूर्ण समाधान.
नमस्कार.